नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आता अखेर सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, कारण की आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो आता लाडकीच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व लाईव्ह SMS जे आहेत ते बघणार आहोत. ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत, ज्या बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे, अशा बहिणींचे SMS आलेले आहेत आणि अशा बहिणींनी SMS screenshot मला पाठवलेले आहेत, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये लाईव्ह दाखवणार आहे. म्हणजे तुम्हालाही आले का पैसे? जर तुम्हाला आले असेल तर तुम्हीसुद्धा मला स्क्रीनशॉट किंवा तुम्ही मला तुमचे SMS मला पाठवा. कमेंटद्वारे तुम्ही मला कळवा की तुम्हाला पैसे आलेले आहेत का तुम्हाला, आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात, तुम्हाला पैसे आले का हेही कमेंट करा आणि कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहात ते पण तुम्हाला कमेंट करा. तर अखेर 1 जानेवारीपासून बघा लाडक्या बहिणी वाट बघत होत्या की जानेवारीचा हप्ता कधी येणार म्हणून, कारण की महिना संपायला आला, आता जवळजवळ महिना संपायला आलेला आहे, कारण की आजची तारीख आहे 26 जानेवारी, परंतु पैसे यायला तर 24 तारखेपासूनच सुरुवात झालेली आहे. कारण की महिला व बालविकास मंत्री श्री आदिती तटकरे मॅडम यांनी एक 3 दिवसापूर्वीच त्यांनी कळविले होते की तो मी व्हिडिओ तुमच्यासाठी अपलोड केलेलाच आहे ऑलरेडी. त्यामध्ये त्यांनी सांगितलेच होते की 26 जानेवारीच्या आधी आम्ही DBTद्वारे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे हे जमा करायला सुरुवात करणार आहोत. त्याप्रमाणे आता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जानेवारीचा हप्ता हा यायला सुरुवात झालेली आहे, पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका, फक्त तुम्हाला कमेंट करायचे आहे की तुम्हाला किती पैसे आले आणि तुमचे कोणते कोणते हप्ते बाकी होते, आणि ज्या बहिणींना पैसे आलेले आहेत त्यांनी कमेंट करा, नाही आलेत तर तुम्हाला किती हप्ते आले नाहीत का, तुम्हाला आत्तापर्यंत एकही हप्ता आला नाहीत. तर बघा, ज्या बहिणींना आतापर्यंत एकही हप्ता आलेला नाही तर अशा बहिणींसाठी काळजी करण्यासारखी गोष्ट आहे, कारण की कदाचित जर तुम्ही जुलैमध्ये किंवा ऑगस्टमध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म, तुमचा अर्ज जर मंजूर झालेला असेल आणि जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे नसेल आलेले, अजूनपर्यंत तुम्हाला एकही हप्ता आलेला नसेल, तर तुमच्यासाठी म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आता यापुढेसुद्धा तुम्हाला पैसे येतील की नाही. कारण की तुम्हाला फक्त एकच काम करायचे आहे, तुम्ही तुमचं अर्ज हा सरकारी पोर्टलवर जाऊन तुमचा अर्जाची तुमची जी स्टेटस आहे ते तुम्ही चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. कारण की बघा, जर आता म्हणजे आत्ता आदिती तटकरे ज्या आहेत महिला व बालविकास मंत्री, त्यांनी बऱ्याच अशा गोष्टी त्यांनी सगळ्या क्लिअर केलेल्या आहेत, स्पष्ट केलेल्या आहेत की ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही आत्तापर्यंत अजूनपर्यंत असा कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि अजूनपर्यंत आम्ही असे एकही लाडक्या बहिणीचे पैसे हे आम्ही परत घेतलेले नाहीत. ही अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की जे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. आणि यापुढेसुद्धा आपण आणखीन बऱ्याच अशा महत्त्वाच्या गोष्टी आपण बातम्या बघणार आहोत. तर जसे की आता परवाच आदितीताई तटकरे यांनी लाईव्ह सांगितलेलं आहे प्रसारमाध्यमांशी बोलताना की आम्ही फक्त म्हणजे ज्या बहिणींनी स्वतःहून माघार घेतली होती, ज्या बहिणींचे स्वतःहून अर्ज आलेले आहेत, शासनाकडे ज्या बहिणींचे अर्ज प्राप्त झालेले आहेत, असे जवळजवळ 4,500 बहिणी आहेत. अशाच बहिणींचे आम्ही अर्ज हे आम्ही पुन्हा चेक करणार आहोत. आणि अशाच बहिणी म्हणजे स्वतःहून ज्या बहिणींनी माघार घेतली आहे लाडकी बहीण योजनेतून त्यांना बाहेर पडायचं आहे, अशाच बहिणींना आम्ही अशाच बहिणींचे अर्ज हे आम्ही कॅन्सल करणार आहोत. आणि ज्या बहिणी जुलैपासून ज्या बहिणींनी अर्ज केलेत, जुलैपासून ज्या बहिणी लाभ घेत आहेत, अशा 2.5 कोटी ज्या बहिणी आहेत, 2.5 कोटी ज्या महिला आहेत, अशा 2.5 कोटी महिलांच्या आम्ही पुन्हा स्क्रुटिनी करणार नाही आहोत. आणि अशा 2.5 कोटी महिला ज्या आहेत अशा महिलांचे आम्ही अर्ज हे कॅन्सल करणार नाही, असे स्वतः आदितीताई तटकरे यांनी सांगितलेले आहेत. त्यामुळे बघा, तुमचे सगळे म्हणजे जी चिंता होती ना आतापर्यंत, जी टांगती तलवार होती ना अपात्र बहिणींवरच्या डोक्यावर की बुवा आपण लाडक्या बहिणी योजनेमधून आपण कॅन्सल होऊ का, आपण बाहेर पडू का, आपल्याला यापुढे हप्ते मिळतील की नाही, अशी जी टांगती तलवार होती, असे जे टेन्शन होते ना सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये, ते आता तुमचे सर्व टेन्शन हे गेलेले आहे. कारण की आता स्पष्टपणे आदितीताई तटकरे यांनी सर्व लाईव्ह सांगितलेलं आहे प्रसारमाध्यमांशी बोलताना. तुम्ही जर आतापर्यंत माझा व्हिडिओ नसेल पाहिला तर तुम्ही जाऊन लवकरात लवकर जाऊन बघा. 2 व्हिडिओ आहेत की त्यामध्ये स्वतः त्या लाईव्ह बोलत आहेत. आदितीताई तटकरे या लाईव्ह सांगत आहेत प्रसारमाध्यमांशी बोलताना. त्यांनी जे जे काही सांगितलं सगळ्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. त्यामध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी स्पष्ट सांगितल्या आहेत की आम्ही पुन्हा नव्याने स्क्रुटिनी करणार नाही. फक्त ज्या बहिणींचे आम्हाला अर्ज प्राप्त झालेले आहेत की ज्या बहिणींनी स्वतःहून सांगितलं आहे की आता आम्ही अपात्र आहोत, आमचं नाव कॅन्सल करा, अशाच बहिणींचे ते अर्ज हे कॅन्सल करणार आहेत, अशाच बहिणींना ते लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढणार आहेत. आणि त्यानंतर म्हणजे अजून तर म्हणजे हे फायनल नाही आहे, त्यामुळे त्यानंतर जेव्हा जे काही होईल त्याप्रमाणे मी तुमच्यासाठी तसे नवीन लगेचच अपडेट घेऊन येणार. परंतु आता सध्या तरी तुम्हाला काही काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण की ज्या बहिणी आतापर्यंत लाभ घेत आहेत त्या बहिणींना सरसकट यापुढे कंटिन्यू 5 वर्ष लाडकी बहीण योजनेचा हा लाभ होतच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कसलाही काही विचार करू नका, टेन्शन करू नका.
आणि पुन्हा सांगते, जर नसेल पाहिला तर तुम्ही जाऊन लवकर बघा. आदितीताई तटकरे यांचे मी दोन व्हिडिओज लाईव्ह ज्यांचे जे दोन लाईव्ह व्हिडिओ आहेत ते मी अपलोड केलेले आहेत, तर लवकर जाऊन बघा. एक आहे, एका व्हिडिओचं टायटल आहे आनंदाची बातमी म्हणून आणि एका व्हिडिओचं टायटल आहे की 2100 रुपये जमा असं आहे त्या व्हिडिओचं टायटल. तर जाऊन लवकरात लवकर बघा, म्हणजे तुम्हाला सर्व अपडेट डायरेक्ट लाईव्ह आदितीताई तटकरे यांच्या तोंडानेच तुम्हाला ऐकायला मिळेल आणि बघायला मिळेल. तर सर्व लाडक्या बहिणींनी म्हणजे तुमच्यासाठी तर ही गुड न्यूजच आहेत, खुशखबर आहेत, कारण की सरसकट सर्वांची स्क्रुटिनी होणार नाही आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडणार नाही. कारण की ज्या बहिणी जुलैपासून लाभ घेत आहेत अशा बहिणी तर लाभार्थी आता ठरणारच आहेत, अशा बहिणींना तर काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तुम्हाला सर्वात सर्वात महत्त्वाची बातमी सांगते की अशा ज्या बहिणी आहेत की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा सर्व बहिणींनी जर लवकरात लवकर ज्या नवीन योजना आहेत दोन, जसे की अन्नपूर्णा योजना आहे, अन्नपूर्णा योजनेचा जर तुम्ही अजूनही लाभ घेतलेला नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुम्ही ते अर्ज करा, त्या योजनेचा लाभ घ्या. अन्नपूर्णा योजनेचा जर तुम्ही नसेल लाभ घेतला तर लवकरात लवकर जा आणि लाभ घ्या, कारण की आता तुमच्या नावावर लवकरात लवकर तुम्ही गॅस जोडणी कनेक्शन म्हणजे जे असतं गॅस कनेक्शन, ते तुम्ही लवकरात लवकर जी महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे अशा महिलाच्या नावावर म्हणजे तुम्ही तुमच्या नावावर हे गॅस जोडणी करणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा हा लाभ होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी जी नवीन योजना आहे ती म्हणजे घरकुल योजना. तर घरकुल योजनेचा सुद्धा तुम्ही लवकरात लवकर जा आणि फॉर्म भरा, त्यावरही मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि घरकुल योजनेवर पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि अन्नपूर्णा योजनेवर पण व्हिडिओज बनवले आहेत. घरकुल योजनेचे जवळजवळ मी 4 व्हिडिओज बनवले आहेत, तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन बघा. त्याच्यामध्ये सर्व GR मी तुम्हाला सांगितलेला आहे, तर तुम्ही लवकर जा आणि तो व्हिडिओ बघा आणि लवकर अर्ज करा. घरकुल योजनेचा ताबडतोब फॉर्म भरा आणि त्या योजनेचा तुम्ही लवकरात लवकर लाभ घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे 24 तारखेपासून बघा पहिल्या टप्प्यात 12 लाखांहून अधिक नवीन नोंदणीकृत महिलांना लाभ देण्यात आलेला आहे. तर अशा ज्या महिला आहेत आता बघा 24 तारखेपासून 1500 रुपये हे यायला सुरुवात झालेले आहेत आणि ते सुद्धा स्क्रुटिनीच्या सॉरी ते सुद्धा DBTच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये बघा 1500 रुपये क्रेडिट झालेले आहे. तर जवळजवळ म्हणजे आता बघा हे 11 वाजून 36 मिनिटांनी, 11 वाजून 17 मिनिटांनी, 11 वाजून 19 मिनिटांनी हा SMS आलेला आहे बहिणींना. बघा धुळ्याहून जे आहेत त्यांना हप्ता जमा झालेला आहे. सकाळी 11 वाजता त्यांना 7वा हप्ता जमा झालेला आहे आणि काही बहिणींना काही बहिणींना 1500 रुपये हे जमा झालेले आहे, क्रेडिट झालेले आहेत. आणि काही बहिणींना बघा 24 तारखेपासूनच सर्व बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहेत. धुळेमध्ये आहे सगळ्या आधी धुळ्यामध्ये सुरुवात झालेली आहे पैसे यायला. नंतर आहे पुण्यातल्या काही महिला आहेत, त्या म्हणतात की अजून त्यांना पैसे जमा झालेले नाही आहेत. तर हळूहळू सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व बहिणींना पैसे यायला सुरुवात होईल आणि सगळ्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता हे लाडकी बहीण योजनेचा हा जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे. तर काळजी करू नका, अखेर हे तुमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि तुम्हाला आता सर्व बहिणींना हळूहळू तुमच्या सर्वांच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. काळजी करू नका. हां.